चरखा चालवतानाचा हा मोदींचा फोटो खरं तर ऑक्टोबर महिन्यातला आहे. गरीब महिलांना चरखा वाटप केल्यानंतर त्यांनी खादी ग्रामोद्योग मंडळासाठी ही पोच दिली होती. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण हाच फोटो थेट खादी ग्रामोद्योग महामंडळाच्या कॅलेंडरवर झळकला आणि तो देखील दस्तूर खुद्द राष्ट्रपिता महात्मा गांधींना हटवून. म्हणूनच देशभरातल्या गांधीवाद्यांनी मोठा संताप व्यक्त केला. गांधींचे पणतू Tushar Gandhi यांनी देखील या कृत्याबद्दल दुःख व्यक्त केलंय.
जब से ये समाचार मैंने सुना है तब से मेरे जहन में एक पुरानी हिंदी फिल्म थी बालक, उसमें एक गाना था, उसकी जो पंक्तियां थी वो मेरे मन में मैं याद गूंज रही है. अ, उसमें वो बच्चा गाता है, सुन ले बापू ये पैगाम मेरी चिट्ठी तेरे नाम, चिट्ठी में सबसे पहले लिखता तुझको राम राम. और फिर वो कहता है कि तेरी तकली ठगों ने ठग ली, तेरी तेरी बकरी ले गया चोर. मुझे लगता है कि ये पंक्तियां और ये गाना आज के लिए बहुत पर्याप्त है, आज के लिए बहुत सूचक है इन पंक्तियों के.
फक्त विरोधकच नाही तर भाजपचा मित्रपक्ष Shivsena नेही मोदींच्या या चरखा फोटोचा निषेध व्यक्त केलाय. Modi हे चरखा चोर असल्याची तिखट प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
पंतप्रधानांनी चरखा चालवताना फोटो काढणे याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही, परंतु तो चरखा चालवणारा फोटो खादी ग्रामोद्योगच्या कॅलेंडरवर राष्ट्रपिता महात्मा गांधींना काढून आपला छापणं हे निषेधार्ह आहे, हे आक्षेपार्ह आहे. आणि माणूस स्वतःच्या प्रेमात पडल्यानंतर काय करू शकतो त्याचं हे परिणाम आहे तसं मी समजतो. देश कुठं चाललाय आपला? आपण महात्मा गांधींना सुद्धा रिप्लेस करताय, नोटांवर छापून टाका उद्या, काय वेळ घालवा नाही, ते तिथे छापला तर नोटांवर छापा ना. खादी ग्रामोद्योगचा उद्गाव म्हणजे जो, अ, सुरू झाला उद्योग तो महात्मा गांधीजींच्या विचारसरणीतूनच झाला. आमची विचारसरणी काही बरंच, पण अशा पद्धतीनं अवमान करणं, त्याला राष्ट्रपिता म्हणता तुम्ही, त्यांचं छबी काढून टाकायची, त्या कॅलेंडरमध्ये कुठेच राष्ट्रपिता नाही, ही, हे कशाच होतं काय? आणि म्हणून, अ, कशाची माणसाने चोरी करावी याचं पण काहीतरी एकदा ठरलं पाहिजे.
सोशल मीडियातूनही मोदींवर टीकेचा भडीमार होतोय. Modi चरखा चोर या नावाने ट्विटरवर सध्या जोरदार ट्रेंडिंग सुरू आहे. एवढ्या सगळ्या वादानंतरही भाजपने मात्र या फोटोचं जाहीरपणे समर्थन केलंय. खादीच्या प्रचारासाठीच हा फोटो छापण्यात आल्याचं भाजप प्रवक्ते संदीप पत्रा यांनी म्हटलंय.
ये जो तस्वीर आप देख रहे हैं, जो तस्वीर आज कैलेंडर में छपा है, आदरणीय प्रधानमंत्री जी चरखे के साथ, आज केवीआईसी के चेयरमैन साहब ने भी कहा कि वो तस्वीर अक्टूबर के माह में जब Modi जी पांच सौ चरखा वितरण कर रहे थे गरीब महिलाओं को, उसमें से वो तस्वीर उद्धृत है.
खरं तर महात्मा गांधींप्रमाणे चरखा चालवतानाची पोच काढणारे Modi हे काही एकटेच नेते नाहीयेत. यापूर्वी अगदी सोनिया गांधींपासून अरविंद केजरीवालांपर्यंत सगळ्यांनीच असे हे फोटो काढून घेतले. पण मोदींनी थेट खादी ग्रामोद्योग महामंडळाच्या कॅलेंडरवरचा बापूंचा फोटो हटवून तिथे स्वतःची छबी झळकवल्यानं हा सगळा वाद उद्भवलाय. Bureau report, I B N Lokmat, Mumbai.